नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग वन भागामध्ये आपण बघूयात की अथर्व मुद्दाम आईआजीचे कान भरवण्याचा प्रयत्न करतो. आईआजीला म्हणतो की आजी, मी जर तुमचा नातू असतो तर तुमची इतकी काळजी घेतली असती, मी प्रचंड तुमची काळजी घेतली असते आणि आता तुम्ही तुमची काळजी घ्यायला हवी. तुमची काळजी तुमच्या नातवंडांनी घ्यायला पाहिजे, परंतु तुमच्या नातवंडांचे तोंड हे वेगवेगळ्या दिशेला, सर्वजण आपल्यामध्येच मग्न असतात. तर आजी म्हणते की विचारूच नको. अथर्व म्हणतो की परंतु मी तुमच्या नातवासारखाच आहे आणि मला सुद्धा आजीचे सुख कधी अनुभवता नाही आले. माझी आजी अगोदर गेली आणि त्यानंतर बाबा गेले, मग आईनेच मला मोठे केले. मग माझी आजी मला सांगायची तसेच मी मोठ्यांची सेवा करतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे आजोबा ना, परवा तर तू आजोबा म्हटला होता. तर अथर्व म्हणतो की हो, आजोबा आजीला सांगायचे, मग आजी मला सांगायची, त्यामुळे मोठ्यांची सेवा करायला मला खूप आवडते. तेवढ्यात पार्वती आजीच्या मोबाईलवर एक कॉल येतो आणि पार्वती आजी म्हणते की काहीतरी काय, आणि अचानक धक्का लागल्यासारखी अशी काहीतरी बातमी असते. तर अथर्व विचारतो की आजी काय झाले. त्यानंतर इकडे Rama आणि Akshay बनारसी पान स्टॉल दुकानावर पान खात असतात. जान्हवी आपली जीभ दाखवत आनंदला विचारते की बेबी, माझी टंग तर लाल झाली ना? आनंद म्हणतो की एकदम मस्त लाल भडक माल कडक. तेव्हा जान्हवी लाजते आणि बेबी तू मला माल काय म्हणतोस? तेव्हा Rama आणि Akshay सुद्धा थोडेसे लाजतात. तर आनंद म्हणतो नवरा बायकोमध्ये जेव्हा पान खाताना एखाद्याची जीभ रंगते ना तेव्हा असे म्हणतात, मग त्या व्यक्तीचे तिच्या व्यक्तीवर खूप प्रेम असते, जसे तुमचे मेहंदीचे असते त्याबद्दल तसे. आणि हा कॉन्सेप्ट आमच्या पुरुषांच्या बाबतीतला आहे. तर जान्हवी विचारते की बेबी बघू तुझी जीभ किती रंगली ते. तेव्हा आनंद आपली टंग दाखवतो. तर जान्हवी म्हणते की तुझी इतकी रेड नाही झाली, म्हणजे माझं तुझ्यावर प्रेम नाही का? तेव्हा आनंद म्हणतो की आता ते तूच ठरव, तुझे प्रेम नाही का माझ्यावर? जान्हवी म्हणते की अरे नाही आहे. तर Rama सुद्धा लगेच Akshay ला आपली जीभ बाहेर काढून दाखवते. तर Rama ची जीभ सुद्धा खूप लाल झालेली असते. तेव्हा Akshay म्हणतो की आई शपथ दादा तू काय म्हटला? तर आनंद म्हणतो की लाल भडक माल कडक. आणि तशीच Rama ची सुद्धा झाली आणि Akshay त्याची जीभ दाखवतो तर त्याची इतकी लाल झालेली नसते. तेव्हा आनंद म्हणतो की कळते का Akshay तुला? तर Akshay म्हणतो की हो, म्हणजे या दोघींचं आपल्यावर खूप प्रेम आहे. त्यानंतर इकडे पार्वती आजी इतकी घाबरलेली असते कारण शशिकांतचा ॲक्सिडेंट झालेला असतो. तेव्हा ती अथर्वला हे सर्व सांगते की तो रस्त्यावर पडलेला आहे, कुणाला तरी सापडला. तर अथर्व म्हणतो की काळजी करू नका, मी जाऊन बघतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की त्याला हॉस्पिटलला न्यावे लागेल. अथर्व म्हणतो की आजी तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी नेतो. आजी म्हणते की Akshay आनंद कोणीही घरात नाही का? तर अथर्व म्हणतो की मी त्यांना फोन लावतो, तुम्ही खाली बसा, थोडेसे शांत व्हा. म्हणून अथर्व आजीला पाणी पिण्यासाठी देतो. मी Akshay ला फोन करतो आणि लगेच अथर्व Akshay ला फोन करण्यासाठी घेतो. तर इकडे अथ Akshay हा आनंदला म्हणत असतो की दादा जाऊन दे, तू यांच्या डोक्यामध्ये काही उगाच भरू नकोस, नाहीतर ते आपल्याला महागात पडेल. Rama म्हणते की काय महागात पडेल म्हणजे आम्ही तुम्हाला त्रास देतो की काय? जान्हवी सुद्धा तेच विचारते. तर Akshay म्हणतो की ते नाही आणि तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर अथर्वचा कॉल येतो. अथर्व फोन लावत असतो तर Akshay फोन चेक करतो आणि अथर्वचा कॉल आलेला आहे असे सांगतो. तर Rama म्हणते की अजिबात त्याचा फोन उचलायचा नाही, एक दिवस त्याच्यापासून लांब जर राहिला तर काही बिघडणार नाही, तसंही तो आल्यापासून माझ्याकडे तर तुमचं अजिबात लक्ष नाही. आनंद म्हणतो की Rama एकदम तू खरे बोलली, कारण त्या बाबतीत मी तुझ्यासोबत आहे. Akshay म्हणतो की दादा तू पार्टी बदललीस? तेव्हा Rama म्हणते की पार्टी बिर्टीचे जाऊन दे, फोन नाही उचलायचा. तर अथर्व पुन्हा अक्षयच्या मोबाईलवर कॉल करतो. तेव्हा Rama पुन्हा त्याला कट करण्यासाठी सांगते तर Akshay फोन कट करतो. तेव्हा Rama लगेच खुश होते. तेव्हा जान्हवी म्हणते की आपण बाहेर आलोत ना, मग त्या अथर्वशी मी बोलेल, आपण एन्जॉय करूयात. तर इकडे पार्वती आजी अथर्वला म्हणते की मी तुझ्या सोबत येते. तर अथर्व म्हणतो की नाही, तुम्ही येथे शांत राहा, मी जातो, मी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर पार्वती आजीला आणखीन टेन्शन येते. तर त्यानंतर अथर्व जातो. तर Akshay, Rama, आनंद आणि जान्हवी घरी येतात. तर पार्वती आजी इतकी भडकते की Akshay फोन उचलण्यासाठी काय होते. Rama आणि अक्षयचे एकमेकांच्या हातात हात असतात आणि अगदी हसत येत असतात. तर पार्वती आजी म्हणते की झाली एकमेकांसोबत मज्जा करून झाली, तुम्हाला काही सिरियसनेस आहे की नाही? घरून फोन आला तो उचलता येत नाही का? Akshay म्हणतो की आजी काय झाले, तू इतकी का चिडलीस? आजी रागावून म्हणते की काही नाही झाले ते विचार, कारण तुला अथर्वने कॉल केला होता, तुला तो फोन उचलता का आला नाही? Akshay म्हणतो की आजी आम्ही घरीच येत होतो, मग घरी आल्यानंतर बोलू असे वाटले, पण तुला इतके चिडायला काय झाले? झाले तरी काय, आम्ही सांगून गेलो होतो. पार्वती आजी म्हणते की तुम्ही सांगून गेला होतात, परंतु वेळ मात्र सांगून येत नाही, इमर्जन्सी सुद्धा सांगून येत नाही. बायकोवर प्रेम तर असावे, परंतु इतकं सुद्धा नाही की आजूबाजूला काय चाललंय याचे भानच राहू नये. इकडे घरी लोकांचा जीव गेला तरी चालेल, परंतु तू बायकोचा बैल होऊन तिकडे बाहेर मस्त मज्जा करत फिर. तेव्हा Akshay घाबरतच विचारतो की म्हणजे आईला काही झाले का? Akshay आणि Rama खूपच घाबरतात. तेव्हा आजी म्हणते की आईला नाही बापाला, जाऊन बघ की त्याची अवस्था काय आहे, ॲक्सिडेंट झाला तुझ्या बापाचा. ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो. त्यानंतर इकडे शशिकांतला हॉस्पिटलमध्ये आणलेले असते. सीमा आणि मयुरी त्याच्याजवळ खूप रडत असतात. तर सीमा रडतच मयुरीला म्हणते तू गरम पाणी घेऊन ये त्यांना शेकवण्यासाठी. तर अथर्व सुद्धा तिथेच असतो. तेव्हा मयुरी रडतच पाणी आणण्यासाठी जाते. तर सीमा देवाला हात जोडते. तर अथर्व तिच्याकडे हसून बघत असतो आणि तेवढ्यात Akshay येतो आणि त्यासोबत जान्हवी, आनंद आणि Rama सुद्धा येतात. शशिकांतची ती अवस्था बघून त्यांना सुद्धा खूप वाईट वाटते. तेव्हा सीमा सांगते की अथर्वने जेव्हा शशिकांतला आणले होते तेव्हा त्यांची अवस्था अशीच होती, खूप बिकट झाली होती. तर Akshay विचारतो की नेमकं काय झाले, पण अथर्वने त्यांना शोधून आणले. घरामध्ये कोणीच नव्हते, तू सुद्धा नव्हता, आनंद सुद्धा नव्हता. अथर्वचे आपल्यावर खरंच खूप उपकार आहे. तर Akshay अथर्वला विचारतो की हे काय आहे आणि कसे, हा मार कसा लागला, झाले तरी काय आणि हे तुला सापडले कुठे, असे अनेक प्रश्न तो अथर्वला विचारतो. तेव्हा अथर्व Akshay ला म्हणतो की आपण जरा बाहेर बोलूयात, तू बाहेर चल. तेव्हा अथर्व Akshay ला बाहेर घेऊन जातो. तर Rama सीमाला आधार देते. अथर्व म्हणतो की Akshay, मी तुला आतमध्ये खरे काय ते बोललो नाही, परंतु तुझे बाबा कुठल्या तरी गोष्टीमध्ये गुंतलेले दिसतात आणि पोलीस केस मॅटर नको म्हणून त्यांना मी काही ओळखीच्या डॉक्टरांना फोन करून सर्व काही हॉस्पिटलमध्ये सेवा येथेच घरी उपलब्ध करून दिली आणि त्यांना घरी घेऊन आलो. तेव्हा Akshay म्हणतो की यासाठी तुम्हाला फोन करत होतास ना? तर अथर्व म्हणतो की हो. तर Rama येते आणि त्याचे बोलणे ऐकत असते. अथर्व म्हणतो की मी तुला पहिला कॉल केला, तू कट केला, दुसरा सुद्धा कॉल तू कट केला, म्हणून आता काही प्रयत्न करणे काही अर्थ नाही, तेथे कोणी असणे खूप गरजेचे होते. तेव्हा Akshay म्हणतो की सॉरी. तर अथर्व म्हणतो की आता सॉरी म्हणून काही उपयोग नाही, त्यावेळी तेथे कोणी असणे खूप महत्त्वाचे होते म्हणून मी तेथे गेलो आणि त्यांना इकडे सेफ ठिकाणी घेऊन आलो. तर Akshay म्हणतो की खरंच thank you की ती आम्हाला खरंच खूप मोठी मदत केली, खरंच तुझे आमच्यावर खूप उपकार आहे, हे मी माझ्यासाठी नाही तर आईसाठी म्हणतो. माझ्या आणि शशिकांत मुकादमचे कधी पटले नाही, परंतु आईने त्यांनी तिला इतका त्रास देऊन सुद्धा ती कायम त्यांच्या सोबतच राहिली. मला त्यांच्याबद्दल फारसं काही चांगलं वाटत जरी नसलं तरी पण त्यांच्या बाबतीत हे असे काही घडेल असे सुद्धा कधी वाटत नाही. Akshay म्हणतो की खरंच thank you पुन्हा माझ्या आईसाठी. तर अथर्व लगेच Akshay ला मिठी मारतो. तर Rama ला खूप राग येत असतो आणि अथर्व अगदी खुश होऊन Rama कडे बघत असतो. तेव्हा अथर्व मुद्दाम Rama कडे बघत Akshay ला म्हणतो की तू अजिबात टेन्शन घेऊ नको, जोपर्यंत मी या घरात आहे तुझ्या कुठल्याही माणसांना काही होऊन देणार नाही. Rama कडे बघत तो आतमध्ये निघून जातो. तर इकडे मयुरी ही किचनमध्ये गरम पाण्याची पिशवी म्हणजे पाणी त्यामध्ये ओतत असते आणि तेवढ्यात तिला गरम पाण्याचा चटका बसतो. तेव्हा मयुरी जोरात आई गं असे ओरडते. तर अथर्व लगेच तेथे येतो आणि थांब मयुरी, आईस पॅक लावून देतो. तर मयुरी म्हणते की अरे नको. तर अथर्व म्हणतो की अगं माझ्या जवळच्या माणसाला जर त्रास झाला तर मला होतो हे तुला माहितीच आहे. तेव्हा मयुरी विचारते की अथर्व खरंच मी तुला जवळची वाटते का, तुम्हाला इतकी जवळची समजतो? तर अथर्व म्हणतो की हो, कारण या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती माझ्या जवळचीच आहे. आणि प्रेमाने तो मयुरीच्या त्या जखमेवर आईस पॅक लावून प्रेमाची फुंकर मारत असतो. मयुरी म्हणते की अरे अथर्व राहून दे, इतके काही झालेले नाही. तेव्हा अथर्व म्हणतो की तुला काही होत नसेल परंतु मला मात्र झोमते. आणि अथर्व त्या जखमेवर फुंकर मारत असतो. तरी मयुरी तसतशी खुश होऊन अथर्वकडे बघत असते.
तर अथर्व म्हणतो की जरा जपून करायचे, जेव्हा आपल्या घरातील माणूस आजारी असतो तेव्हा आपण स्वतः फिट राहणे खूप आवश्यक असते, नाहीतर मग त्या माणसाची काळजी कोण घेणार. आणि बरे वाटते का असे विचारतो तर मयुरी म्हणते की छान वाटते. तर अथर्व म्हणतो की वाटणारच, आईस पॅकमुळे छानच वाटणार, आणि तुला जर काही लागले तर मी आहे. तर मयुरी तशीच लाजते. अथर्व म्हणतो की डोंट वरी, आता तुला अजिबात झोपणार नाही, तुलाही नाही आणि मला सुद्धा नाही. तर मयुरी तसतशी अथर्वच्या प्रेमात पडत असते आणि अथर्व अगदी मयुरीकडेच बघत असतो. त्यानंतर इकडे Rama Akshay ला म्हणते की सॉरी, मी तुम्हाला फोन कट करण्यासाठी लावला. Akshay म्हणतो की कधी कुठला फोन आपल्यासाठी येईल आणि तो कोणताही आपण इमॅजिन करू शकत नाही. आपल्याला काय माहिती असते की समोरचा माणूस फोनवर आपल्याला काय सांगणार, एखादी इमर्जन्सी आली असेल तर. आणि आत्ता तेच झाले, उगाच मी तुझे ऐकले आणि अथर्वचे फोन कट केले. तर Rama ला आणखीन वाईट वाटते. Rama रडतच म्हणते की पण मी फक्त म्हणतो की अगं त्यात तुझी काही चूक नाही, तू फक्त अथर्वचा राग असल्यामुळे म्हटले की त्याचे फोन घेऊ नका. आणि त्याचे परिणाम पग काय झाले, जर अथर्व तेथे वेळी गेले नसता तर शशिकांत मुकदमला कोणी घरी उचलून आणले असते. आणि त्यांची अशी अवस्था बघून माझ्या आईची अवस्था बघ की काय झाली. तर Rama आणखीनच रडते आणि सॉरी म्हणते, माझी खरंच खूप मोठी चूक झाली. तर Akshay म्हणतो की सॉरी आता म्हणू नकोस, मला तर आणखीनच टेन्शन आले. त्या शशिकांत मुकदमला जर काही झाले तर आईला त्रास होईल आणि आईला जर त्रास झाला तर मला त्रास होतो. आणि ह्या अशा वेळी तुम्हाला म्हणजे समजवण्यापेक्षा माझ्या बाजूने उभी राहा. तर Rama रडतच म्हणते की आओ मी कायम तुमच्या सोबतच आहे, पण त्या क्षणी मला काय वाटले. तर Akshay आणखीन रागावून म्हणतो की Rama आत्ता मला ते नको की या क्षणी मला काय वाटले त्या क्षणी काय वाटेल. असे क्षणिक निर्णय जर घेतले तर प्रॉब्लेम्स होतो. Akshay चिडलेला असतो. Akshay रागाने शशिकांतच्या रूममध्ये येतो तर Rama खूप रडत असते आणि सीमा ही शशिकांतजवळ बसून रडत असते. सीमा Akshay ला म्हणते की यांना जर काही झाले असते तर मी नाही त्यांच्याशिवाय राहू शकत. सीमा Akshay चे हात धरते आणि मी खरंच काहीतरी चुकले, बायको म्हणून मी आणखीन काहीतरी करायला हवे होते ना रे. तर Akshay म्हणतो की अगं आई तू अगोदर शांत हो, या माणसाला काही होणार नाही, आपण शक्य ती ट्रीटमेंट त्यांना देऊ. सीमा म्हणते की Akshay तू काही कर पण यांना अगोदर बरे कर, तुला माझी शपथ आहे. तर Akshay म्हणतो की अगं तू शांत हो आई, आपण सगळे प्रयत्न करूयात. तेव्हा सीमा शशिकांतजवळ त्याच्या हातावरून हात फिरवत रडत असते. तर Akshay सुद्धा तेथे बसतो आणि आई गंमत काय आहे की या माणसाने आपल्या घरातील तुला मला प्रत्येकाला त्रास दिला, मग या माणसाबद्दल फक्त राग ही एकच भावना मनामध्ये आहे. सीमा म्हणते की Akshay हे सर्व आत्ता बोलण्याची वेळ आहे का? Akshay म्हणतो की आता त्यांची ही अवस्था बघून खरंच कीव येते आणि इतका तुला त्रास दिल्यानंतर सुद्धा तू हे कसे बोलू शकतेस ग, यांना जर काही झाले तर मी कसे जगू, माझे काय होईल, हे असे विचारच तुझ्या मनामध्ये कसे येतात. या माणसाने तुला इतका त्रास दिला तरी सुद्धा त्या माणसाबरोबर तू कसा संसार केलास, कुठला संसार कुठली नाती आहे ही. तेवढ्यात शशिकांत हा शुद्धीवर येतो आणि त्रास होत असल्यामुळे तो जोरात ओरडू लागतो. तर सीमा नर्सला आवाज देते आणि बोलावते. सीमा आणखीनच घाबरते. तर नर्स म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, मी बघते. आणि नर्स हे शशिकांतला इंजेक्शन देतात. नर्स सांगतात की आत्ता मी त्यांना गोळ्यासुद्धा दिलेल्या आहे, त्यांना व्यवस्थित झोप लागेल. तर Akshay विचारतो की ही डोळ्याची पट्टी केव्हा काढावी लागेल? तर नर्स सांगतात की त्यांची डोळ्याची जखम खूप खोलवर आहे, डॉक्टर्स तुम्हाला जे काही सांगतील ते सांगतील. त्यानंतर इकडे अथर्व Reva ला म्हणत असतो की आता तुला समजले की समोरच्याच्या मनामध्ये कसे हिरो बनायचे आणि समोरच्याचं मन कसे जिंकायचे ते. Reva म्हणते की अथर्व तू खोटा वागतोस आणि तुझा हा खरा चेहरा सर्वांसमोर आल्यावर. अथर्व म्हणतो की don't worry Reva, तू माझ्यासोबत राहिली परंतु तू काहीच शिकली नाही की समोरच्याला कसे उल्लू बनवायचे ते. हा तुझा प्रॉब्लेम आहे, तेव्हा सुद्धा होता आणि आत्ता सुद्धा. इतक्या दिवसापासून तू या घरामध्ये राहतेस पण कुणाचेच मन तू जिंकू शकली नाही. उलट जे तुझ्या बाजूने होते ते तुझ्या विरोधात गेले. त्यासाठी तू उलट माझ्याकडून ट्रेनिंग घेतले पाहिजे की कसे वागायचे ते. आणि अथर्व Reva च्या गालाचा हाताने किस घेतो. तर Reva म्हणते की अथर्व हात लावू नकोस. अथर्व म्हणतो की मग पाय लावू? नाही आत्ता नको. तर Reva रागाने म्हणते की फुशारकी मारू नकोस. बाबांचा ॲक्सिडेंट होणं, आयाजींना कॉल येणे आणि तुझे तिथे जाणे हे साहजिकच होते आणि तुझ्या जागी जर दुसरे कोणी असते तर त्याला सुद्धा अशी सिंपत्ती मिळाली असती. तेव्हा अथर्व म्हणतो की मी आजी सोबत असणे आणि तेव्हाच त्यांना कॉल येणे की काकांचा ॲक्सिडेंट झाला आणि तेव्हा सर्व घराबाहेर जाणे, हा खरंच तुला योगायोग वाटतो का? तेव्हा Reva विचारते की म्हणजे? तर अथर्व म्हणतो की म्हणजे आणि म्हणजे म्हणजे वाघाची पंजे, मी जर तुझ्या आईला जेलमध्ये टाकू शकतो तर काकांचा ॲक्सिडेंट सुद्धा घडून आणू शकतो आणि ते तर मी केले म्हणून शाबास म्हणून स्वतःची पाठ थोपाडतो. तर Reva ला ते ऐकून धक्का बसतो. Reva विचारते की हे सर्व तू घडून आणलेस आणि कसे केले हे सर्व आणि कुणासाठी केलेस? तर अथर्व म्हणतो की Reva बेबी हे सर्व तुझ्याचसाठी चालले. Reva म्हणते की स्टॉप this Atharva, तुला हे सर्व मिळून करून काय मिळते? तर अथर्व म्हणतो की योग्य प्रश्नासाठी तुम्ही जिंकत आहात शून्य रुपये. काय मिळते मला हे सर्व करून आणि हे जाणून घेण्यासाठी तुला अगोदर माझी शिष्य होणे गरजेचे आहे, पण त्यासाठी तुला माझे ऐकावे लागेल. परंतु तू तर कुणाचेच ऐकत नाही आणि ज्या दिवशी तुम्हाला पूर्ण शरण येशील त्या दिवशी मी तुला सर्व सांगणार नाही. तेव्हा अथर्वनेच त्याच्या माणसांना सुपारी देऊन शशिकांतला मारण्यासाठी पाठवलेले असते आणि श तो अथर्व तेथे येतो आणि त्या गुंडांच्या हातातील कडं घेऊन त्यांना थोडेसेच पैसे देतो, कारण तुम्ही खूप कमी मारले. आणि पुन्हा शशिकांतला गाडीमध्ये टाकलेले असते आणि जे हातातील कडे असते त्या कड्याने तो शशिकांतच्या डोळ्यावर अगदी खोलवर असे मारून मारून रक्त काढून जखम करतो आणि हे सर्व अथर्वने घडून आणलेले असते. तर आता पुढे काय होणार हे पुढील महा एपिसोडच्या पार्ट टू भागामध्ये बघूयात. धन्यवाद.